बघा, एक काम पंधरा मुली किंवा पाच स्त्रिया वीस दिवसात पूर्ण करतात. तेच काम आठ स्त्रिया आणि सहा मुली एकंदर किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या, इथं प्रश्नामध्ये मुली, स्त्रिया समोर दिवस या गणिताची केवळ मांडणी जमावी. प्रश्न म्हणजे पंधरा मुली पाच स्त्रिया एक काम वीस दिवसात करतात. लक्ष द्या, हे पद पहिल्या राशीतील असेच इथं मांडा गुणिला स्वरूपात, जसं की पंधरा गुणिला पाच गुणिला वीस. ही झाली पहिली काय हो राशी. आता गणित म्हणते लेकरांनो, तेच काम आठ स्त्रिया सहा मुली एकंदर किती दिवसात पूर्ण करतील? आठ स्त्रिया, स्त्रियाच्या ठिकाणी आठ, सहा मुली अशी मांडणी करा आणि याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. बघा, पंधरा आठ वीसांशे, इथं एकशे वीस मांडा, अधिक चिन्ह द्या, सहा पंच तीस, इथं तीस मांडा छेदस्थानी. ही दुसऱ्या राशीतील मांडणी करण्यासाठीचं तंत्र लक्षात घ्या, तिरपा गुणाकार. ओके, आता अंशातील पद परत एकदा पंधरा गुणिला पाच गुणिला वीस, छेदस्थानी ही बेरीज दीडशे, शून्याला शून्य गायब, पंधराला पंधरा गायब आणि उरले काय पाच आणि दोन, म्हणजे पाच गुणिला दोन बराबर दहा दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. मात्र ही पद्धत काळकाम वेग या घटकावर आधारित कुठल्या प्रश्नासाठी अवलंबायची, ज्या प्रश्नामध्ये पहिल्या ओळीत किंवा आणि दुसऱ्या ओळीत आणि असते, अशा प्रश्नांसाठी ही मेथड या पद्धतीचा अवलंब करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दहा दिवस हे पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. लेकरांनो, प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.